सुसंस्कृत डोंबिवलीत गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गणेशोत्सवानिमित्त अनेक नागरिकांनी डोंबिवली पश्चिम येथील चिनार मैदान परिसरात कार्यरत असलेल्या मूर्तिकार प्रफुल्ल परशुराम तांबडे यांच्याकडे गणेश मूर्ती बनवण्यासाठी ऑर्डर दिल्या होत्या. मात्र या मूर्तिकाराने आपल्याकडे क्षमतेपेक्षा जास्त ऑर्डर स्वीकारल्या आणि परिणामी गणेशोत्सवाच्या आदल्या दिवशीसुद्धा अनेक मूर्ती तयार झालेल्या नाहीत. याहून गंभीर बाब म्हणजे संबंधित मूर्तिकार हा काल रात्रीपासूनच ठिकाणावरून गायब झाला आहे. त्याच्या पंडालमध्ये अर्धवट बनवलेल्या मूर्ती पडून आहेत. नागरिकांना ही बाब समजताच गोंधळ उडाला आणि लोकांनी मिळेल ती मूर्ती घेऊन जाण्यास सुरुवात केली. कोण कोणाची मूर्ती घेऊन गेला हे मात्र स्पष्ट झालेलं नाही. यामुळे उद्या गणेश मूर्तींची स्थापना कशी होणार हा प्रश्न अनेक भक्तांसमोर निर्माण झाला आहे. या प्रकरणात जादूगार अभिजित यांनी पुढाकार घेत पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मूर्तिकार प्रफुल्ल परशुराम तांबडे याच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. आज सकाळी पोलीस हवालदार घटनास्थळी पोहोचले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलावण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. नागरिकांमध्ये संतापाची लाट असून आता पोलीस प्रशासन आरोपी मूर्तिकाराविरोधात नेमकी काय कारवाई करते आणि त्याला अटक
मी जादूगार अभिजित, मी डोंबिवलीमध्ये राहतो. मी डोंबिवलीचा नागरिक आहे, एक सुसंस्कृत नागरिक. आज सुसंस्कृत डोंबिवली नगरीमध्ये, एक कलाकारांच्या नगरीमध्ये हा घडलेला घृणास्पद प्रकार आहे की ज्या मूर्तिकाराकडे, गणेशोत्सवाच्या मूर्तिकाराकडे मूर्त्या लोकांनी बनवायला दिला, तो मूर्तिकार आता काल रात्री अचानक पळून गेलेला आहे आणि मूर्त्यांचा कलर केलेला नाहीये, मूर्त्या अर्धवट आहेत. आणि तो मूर्तिकार पळून गेल्यानंतर रात्री जर तुम्ही पाहिलं तर त्या मूर्त्या ज्या आहेत तुम्ही इथे पाहू शकता, आतमध्ये दाखवा, या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या अर्धवट आहेत. इकडे पण तुम्ही दाखवा, या बघा सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या अर्धवट आहेत. रात्री साडेआठ वाजता लोक इथे आल्यानंतर राऊंडअपला दोन पोलीस होते. त्या पोलिसांना आल्यानंतर लोकांना आम्ही गोष्ट सांगितली होती की असा असा प्रकार घडलेला आहे, परंतु पोलिसांनी त्याच्याविषयी कुठलीही सिरियस ऍक्शन घेतलेली नाही. आताही या ठिकाणी पोलीस आलेले आहेत. या ठिकाणी आंबोले साहेब, जरा दाखवा जरा तुमचा चेहरा. आंबोले साहेब म्हणून इथे आलेले आहेत. आम्ही त्यांना विनंती केली की तुमचे जे कोणी रिसर पी एस आहेत त्यांना इथे बोलवा, कारण हा जो प्रकार आहे हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण लोकांचे इथे जे आहेत गणपती जे आहेत, उद्या गणपती बसणार आहेत, आज इथे मूर्त्या रेडी नाही आहेत आणि अर्धवट या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. आज यांच्या पी एस आय इथे येणं तातडीने गरजेचं आहे. जर पी एस आय ते पोलीस स्टेशनमध्ये नाही आहे तर दुसरा कोणतरी वरिष्ठ इन्चार्ज इथे असला पाहिजे, त्यांनी यायला पाहिजे. फक्त हिंदूंचे सण म्हणजे गांडूंचे सण असा प्रकार समजून समजू नका. हिंदू हा सण देखील तितकाच जोरात साजरा पाहिला जाते. आमच्या भावना आहेत. भले एखाद्याने व्यक्ती लहान मूर्ती जरी ठेवली असेल किंवा मोठी मूर्ती व्यक्ती केली असेल तरी त्या महत्वाच्या आहेत. आज या व्यक्तीवरती गुन्हा दाखल का होत नाहीये? जर गुन्हा दाखल होत नसेल तर मी स्वतः लेखी द्यायला तयार आहे, पोलीस स्टेशन लेखी त्याचं द्यायला तयार आहे की नाही ते सांगावं. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रारित करतोय. ऍक्च्युली हा व्हिडिओ प्रारित करणं म्हणजे डोंबिवलीची इज्जत घालवण्यासारखी आहे, परंतु अशा कंटकांना धाक बसवण्यासाठी हा व्हिडिओ प्रसारित होणं गरजेचं आहे. पोलीस स्टेशनचा देखील इथे व्हिडिओ आहे, पोलीस देखील या ठिकाणी आहेत. आपल्या पी एस आयला किती वाजता बोलत आहेत ते बघूया. आता वाजलेत अकरा वाजून वीस मिनिटं. किती वाजता पोलीस कारवाई होते ते आपण बघूया आणि किती वाजता पोलीस कारवाई होण्याची होती लेखी तक्रार हाती पडते.
धन्यवाद. ठीक आहे, मी स्वतः एक कलाकार आहे, मी प्रतिष्ठित कलाकार आहे, मी झी स्टारसाठी वगैरे परफॉर्म करतो.
हां, हां.
माझी जी गणेशोत्सवाची जी मूर्ती आहे ती मी इथे बुक केलेली होती.
हां, हां.
काल रात्री साडेआठ वाजता मी जेव्हा इथे आलो तेव्हा मला लक्षात आलं की हा मूर्तिकार पळून गेलेला आहे आणि लोक इथे येत आहेत आणि आपापली मूर्ती कुठलीही उचलून कोणीही घेऊन जात.
हां, हां. अच्छा, हां.
लोकांनी अक्षरशः दुसऱ्यांच्या ज्या मूर्त्या तयार होत्या ते घेऊन गेले, कारण लोकांच्या भावना आहेत शेवटला, कारण आता मूर्ती बसवणार कुठे?
प्रतिष्ठापना केली तरी पाहिजे.
जवळजवळ दोनशे अडीचशे लोकांच्या माझ्या मते अजून मूर्त्या पेंडिंग आहेत. बघा, सार्वजनिक मूर्त्या पण इथे ज्या अशा स्वरूपात होत्या, इथे बघताय तुम्ही मोठमोठ्या दहा बारा फुटीच्या मूर्तीला कलर पण झालेला नव्हता. हा अत्यंत दिरंगाईचा विषय आहे.
बरोबर.
या लोकांसाठी हा व्यवसाय आहे, आमच्या लोकांसाठी हा श्रद्धेचा विषय आहे.
श्रद्धेचा विषय आहे, बरोबर.
सर्वात मोठं गांभीर्याची सर चोपडे साहेब गोष्ट सांगतो, रात्री दीड वाजता मी इथे होतो. रात्री दीड वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत तुमचे राऊंडअपचे दोन हवालदार जे राऊंडअपला जातात त्यांना ही घटना आम्ही सांगितली काल इथे गर्दी असताना, परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की त्यांनी या विषयावरती कोणती ऍक्शन घेतली नाही.
ओके, हां. हं, हं.
खरं पोलीस स्टेशनला ताबडतोब इन्फॉर्म करून याच्याविषयी दखल द्यायला सांगायला पाहिजे होती, पण राऊंडअपचे जे कोणी दोन हवालदार होते त्यांना तुम्ही रात्री विचारा कोण होतं, त्यांनी हा प्रकार गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. तो हे सोशल मीडियावरती जाहीर सांगतोय.
हो.
चोपडे साहेब, तुम्ही आता इथे आलेला, तुमचे आता हवालदार वगैरे इथे जे आलेले आहेत त्यांना मी विचारलं तुमचे वरिष्ठ सिनियर कोण आहेत, ते म्हणे आम्ही कोर्टात गेलेले आहे.
नाही, आम्ही येऊन गेलेलो आहे.
हां, तर मी म्हटलं माझी एकच मागणी आहे की याच्यावरती गुन्हा दाखल केला का?
सकाळी आम्ही आहे ना, सकाळी येऊन गेलेलो. हो, हो.
हां,
गुन्हा तर तक्रार तुम्ही द्या, आम्ही लगेच गुन्हा दाखल करतो.
येस, एक्झॅक्टली.
हो, हो.
मी मगाशी पण माझ्या सोशल मीडियाच्या व्हिडिओवरती मी तेच म्हटलं की पोलिसांचं नेहमी म्हणणं असतं की आमच्याकडे याच्याविषयी तक्रार दाखल कोणी करत नाही अशा विषयावरती, तर मी स्वतः तक्रार दाखल करायला तयार आहे या विषयावरती.
हो, तेच आहे ना. तेच आहे ना. नाही, तक्रार दाखल केली पाहिजे ना. आणि आम्ही वैयक्तिक आम्ही आम्ही वैयक्तिक शोध घेतोय आम्ही त्याचा.
पण सर मला एक विचारायचं आहे की मला याची गुन्हा दाखल झाल्याची मला पावती मिळेल का?
हां, हां.
नुसती एफ आय आर नाही, गुन्हा दाखल झाल्याचं मला हे मिळेल का?
नाही.
गुन्हा दाखल होईल का याच्यावर? एफ आय आर नाही म्हणत आहे, आणि गुन्हा दाखल झाल्याचा मला पाहिजे, कारण हे सोशल मीडियावरती पण व्हायरल आहे आणि तो तुम्ही याच्यावरती जो कोणी असेल तो कोणत्याही संबंधित असो, कोणत्याही राष्ट्रीय पक्षाचा असो, त्याला तुम्ही अटक होणं गरजेचं आहे.
हां.
त्याचं नाव आहे प्रफुल्ल तांबरे.
ओके.
प्रफुल्ल तांबरे ही जी व्यक्ती आहे त्याचं, हां, तर त्याला अटक होणं गरजेचं आहे.
आमचा साहेब शोध सुरू आहे.
आणि ह्या असा प्रकार कोणी लोक पुन्हा भावनाशी करणं गरजेचं आहे, कारण हा काही असो, भले एखाद्याने लहान मूर्ती बुक केली किंवा मोठी, तो प्रश्न नाही आहे, प्रत्येकाच्या श्रद्धेचा भावना आहे.
परत परत होता कामा नये. श्रद्धेचा विषय.
तुम्ही म्हणत असाल मी तुमच्याबरोबर पोलीस स्टेशनला येतो आणि माझी तुम्ही तक्रार घेऊन मला गुन्हा दाखल झाला तर तुम्ही दिला पाहिजे, एफ I R नव्हे, एफ आय आर नाही म्हणत आहे सर, नाही सर.
चला. हो. नाही, एफ I R म्हणजेच गुन्हा असतो.
फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट हा फक्त तुम्ही याच्याकरता करणार की तुम्ही फक्त हे दखल मिळाली म्हणून. दखल नाही, मला गुन्हा दाखल करायचा आहे. माझ्याविषयी घडलाय, मला गुन्हा दाखल करायचा आहे, मला गुन्ह्याचं हे पाहिजे, एफ आय आर नाही पाहिजे. मला गुन्हा दाखल होऊन गुन्हा क्रमांक पाहिजे त्याच्यावर. कायदा मी देखील तेवढाच जाणतो, मला एफ आय आर नाही पाहिजे.
ठीक आहे.
ओके, चालेल, thank you very much. चला.
झालं?